नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आता राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर जे केलं होतं खरीप हंगाम 2023-24 अंतर्गत ऑल म्हणजे जे सेंट्रल बँकेच्या अकाउंटच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये हे लवकरात लवकर जमा करण्यात म्हणजेच 30 सप्टेंबरला काही शेतकऱ्यांचं वाटप केलं होतं. जर लाभार्थी असाल तर तुम्ही ऑलरेडी इथून व्हिडिओ सोडून जा, लाभार्थी नसाल तरच व्हिडिओला बघा. तर बघा केलं होतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कापूस या पिकासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये आणि सोयाबीनकरिता 2646 कोटीचा सोयाबीनचा हा भाव 246 कोटी 2646 कोटी 68 लाख रुपये हा मंजूर करण्यात आला होता. व यासाठी एकूण राज्यातील आपण जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील 49 लाख शेतकरी हे 49 लाखाच्या आसपास शेतकऱ्यांना हा लाभ मिळाला होता. तर त्यामध्ये बघा शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे मंजूर केलं होतं, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्यापासून कापूस आणि ह्या सोयाबीन या पिकांचं वितरण हे होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ह्यामध्ये बघा आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये हे लवकरच होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आता पात्र होऊ शकतात, पात्र झालेले व डिटेलमध्ये यादी आपण यादी किंवा शेतकऱ्यांच्या संख्या ह्या एकंदरीत आपण पाहायला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आप अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और मुझे लेफ्ट साइड जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाईक. तर बघा मित्रांनो, उद्या किंवा परवापासून 1793 कोटी रुपयाच्या वाटपाची प्रक्रिया ही सुरू करण्यात येणार आहे. त्यामध्ये बघा आता एका सोयीनं आपण जिल्ह्यातील काही शेतकरी व त्यांचा डाटा आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये बघा अकोला जिल्ह्यातील 1,36,700 शेतकरी, त्याचप्रमाणे दुसरा जिल्हा अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी, त्यानंतर येतो आपला अहमदनगर, अहिल्यानगर थोडक्यात, यामध्ये 1,36,707 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी आणि उर्वरित जिल्हा जो राहिलेला आहे बघा यामध्ये चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामधील 4,76,000 शेतकरी आणि जालना जिल्ह्यातील 3,26,066 शेतकरी. त्याचबरोबर आणखीन जर आपण थोडं समोर जाऊन पाहिलं, दुसरा जिल्हा जर घेतला तर धुळे जिल्हा येतो. धुळे जिल्ह्यातील 41,625 शेतकरी, त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील 2,13,000 शेतकरी, त्यानंतर नंदुरबारमध्ये 3,00,154 शेतकरी व नागपूर जिल्ह्यातील 52,000 शेतकरी आणि नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी. याचबरोबर उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांचा डिटेल डाटा सांगतो मी. त्यामध्ये बघा लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील म्हणजे पाहायला गेलं तर तेवढी जास्त संख्या नाही आहे, 1,00,491 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकरी आणि सांगली जिल्ह्यातील जवळपास 23,00,762 शेतकरी, एवढे शेतकरी ह्या योजनेच्या अंतर्गत आता उर्वरित आहेत. म्हणजे या शेतकऱ्यांना अगोदर लाभ मिळालेला नाही आहे. यानंतर म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे काही जिल्ह्यांना एका सोयीनेच मिळणार नाही, म्हणजे कुणाला आज मिळू शकतो, कुणाला उद्या, कुणाला परवा, असं करून 2-3 दिवसाच्या पिरियडमध्ये तो लाभ मिळू शकतो. तर बघा, यानंतर बघा आता काही शेतकऱ्यांमध्ये काही शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव होतं, काहीचं नाव नव्हतं. तर बघा त्यामध्ये काहीचं नाव असून नसून देखील, पण त्याचमध्ये नाव नसलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता नाव नव्हतं पण त्यानुसार आता नवीन तरतुदा करण्यात आल्या. या नवीन तरतुदीनुसार आता अपील होऊन रक्कम खात्यात जमा होण्याचे आदेश विभागीय आयुक्तांनी हे दिलेले आहेत. म्हणजे याबाबत तुम्ही काहीही काळजी करू नका. ह्याच संदर्भात बघा, तुम्हाला आणखी जर डाऊट असतील, आणखी जर तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही गावचे जे तुमचे तलाठी असतात त्यांच्याकडे जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता की बाबा आम्हाला ह्या ह्या प्रकारचा प्रॉब्लेमला आम्हाला फेस जावं लागतं, यावर काहीतरी तोडगा काढा. त्यामध्ये ते तुम्हाला होईल तेवढी लवकर मदत करण्याचा प्रयत्न करतील. जर चांगले असतील तर, चांगले नसतील तर हात धुवून मागे लागा यांच्या, लवकरात लवकर काम करून घ्या. कारण अशा कामासाठी हे लोक रिश्वत घेतात, लवकर तुमचे कामं करत नाहीत, सामान्य शेतकऱ्यांचे करतच नाहीत. त्यासाठी तुम्हाला थोडं रगिरीनंच राहून यांच्याकडून कामं करून घ्यावे लागणार आहेत. तर हे होतं महत्त्वाचा अपडेट. यानंतर बघा आपण ह्यानंतरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा आपण नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वाची आणखी एक अपडेट घेऊन येणार आहोत. तर त्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचा जी थकबाकी बाकी आहे, म्हणजेच थकबाकीच म्हणतो, जो निधी बाकी आहे तो तुम्हाला 2 ते 3 दिवसात बाकी सुरुवात मराठवाड्यापासून होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही बाकी जिल्ह्याचे जर शेतकरी असाल तर चिंतित होऊ नका, तुम्हाला देखील लवकरच निधी मिळेल. यामध्येच मग सर्वात अगोदर मराठवाड्याला मिळण्याचे चान्सेस आहेत, जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून मिळण्याचे चान्सेस आहेत. तर हे होते महत्त्वाचे आजचे अपडेट व महत्त्वाचे काही उर्वरित शेतकरी. चला मग आता उर्वरित शेतकऱ्यांमध्ये तुमचा नंबर असेल तर लवकर तुमच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे, असे आदेश देखील गव्हर्नमेंटमार्फत आलेले आहेत, असा GR देखील समोर आलेला आहे. इथपर्यंत कोणी व्हिडिओ पाहत आला असेल तर त्यांच्यासाठी मी GR देखील आणत आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन येऊया. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केला असेल अशी आशा करतो. तर पण व्हिडिओ पाहिला याबद्दल तुमचे आभार देखील मानतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.